ग्लोबल वॉर्मिंगमुळे म्हणा किंवा वातावरणाच्या बदलामुळे उन्हाळा फार त्रासदायक ठरत आहे. अनेक लोकांना अशक्तपणामुळे अनेक समस्याही उद्भवत आहेत. उन्हाच्या तीव्र झळांपासून बचाव करणे खूप अवघड असते. त्यामुळे आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. अनेक लोक बेशुद्ध होतात. कडक उन्हात चक्कर येणे, दृष्टी धूसर होणे, अशक्तपणा जाणवणे यासारख्या समस्या उद्भवतात. उष्माघातापासून बचाव करण्यासाठी तुम्ही कोणते उपाय करू शकता हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. उन्हाळ्यात दररोज 7 ते 8 ग्लास पाणी प्या. शरीरात पाण्याच्या कमतरतेमुळे चक्कर येणे, अशक्तपणा जाणवणे यासारख्या समस्या उद्भवू शकतात. उन्हाळ्यात शरीराला हायड्रेटेड ठेवावे. तुमच्या आहारात पाणी, नारळ पाणी, फळांचा रस यांचा समावेश करावा. उन्हाळ्यात उष्माघात होऊ नये यासाठी चहा कॉफीचे अतिसेवन टाळावे. उन्हात बाहेर निघताना डोळ्यांना काळा चष्मा लावावा, तसेच चेहरा स्कार्फने बांधावा. उन्हातून घरी आलं की थोड्या वेळाने 5-10 मिनटं थांबल्यावर लिंबू पाणी किंवा पाणी पोटभर प्यावे. त्यामुळे शरीर हायड्रेटेड राहते. उन्हाळ्यात संत्री, टरबूज, खरबूज यासारख्या रसाळ फळांचा आपल्या आहारात समावेश करावा. उन्हाळ्यात थंडगार ताक किंवा पन्हे प्यावे. त्यामुळे शरीराला उष्णतेपासून थंडावा मिळतो. अशाच काही सोप्या टिप्ससाठी बघत रहा Ayurveda for healthy living. Video आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. धन्यवाद.